नमस्कार. राज्यभरातील विधानसभेच्या प्रचाराची रणधुमाळी संपली. तत्पूर्वी माळशिरस तालुक्यातील सकल मराठा समाजाने पत्रकार परिषद आयोजित करून आपली भूमिका म्हणा किंवा कुणाला पाठिंबा द्यायचा हे स्पष्ट केले. त्यांनी यावेळी कुणाचेही नाव न घेता आपण गनिमी काव्याने कार्यक्रम फत्ते करणार असल्याचे सांगितले. त्यांच्या गनिमी काव्यात माळशिरस तालुक्यात कुणाचा बळी जाणार आणि कुणाला जीवदान मिळणार, कमळ फुलणार की तुतारी वाजणार हे अद्याप एक मोठे सिक्रेट असले तरी तेवीस तारखेला याचा उलगडा आपोआप होणारच आहे. तत्पूर्वी काय म्हणाले मराठा मावळे हे पाहूया.
आम्ही उद्या संध्याकाळपर्यंत आमच्या सातशे कार्यकर्ते जे आहेत, आमचे सा सेवक सगळे आम्ही मिळून माझ्यासहित ते सगळेजण मिळून आम्ही सगळ्यांनीचा एक व्हॉट्सअप ग्रुप केलेला आहे आणि गनिमी काव्याने त्यांना मेसेज जाणार आहेत. आंदोलनाची दिशा कशासाठी ठरवते आता आपण, कारण की प्रत्येक वेळेस आंदोलन उभा केलं जातं त्यावेळेस आंदोलन बदनाम केलं जातं. उद्या जर समजा महाविकास आघाडी सरकार आलं तर महाविकास आघाडी म्हणते ही महायुतीची लोक आहेत ही सगळी बसलेली, आणि महायुती सरकार आलं तर ती महायुती म्हणते की ही महाविकास आघाडी सर लोक आहेत. म्हणजे आंदोलन करणार तोच आहे, आंदोलन करणारा बदललं नाही, सरकार बदलतंय, परंतु आमच्यावरती आरोप करून आम्हाला बदनाम केलं जातं. त्याच्यामुळं आमची भूमिका आजच स्पष्ट होणं गरजेचं आहे. कुणाचं सरकार येणार आहे महाराष्ट्राला माहिती नाही. आम्ही भूमिका आजच जाहीर करतोय, कुणाची सरकार येऊ देत, जोपर्यंत मराठा आरक्षण मिळत नाही तोपर्यंत आम्ही हटणार नाही. मग त्याला एक वर्ष लागू, सहा वर्ष लागू, आणि आमरण उपोषण जरांगे पाटलांच्या मार्गदर्शनाखाली आणि जरांगे पाटील सांगतील त्या दिशेनं आणि संख्येनं, लाखोच्या संख्येनं, एक दोन जण बसणार नाही तर लाखोच्या संख्येनं आमरण उपोषणाला बसणार आहे आम्ही. पहिला मुद्दा असा आहे की त्यांनी पाठिंबा दिल्यानंतर काही वेळेस पाठिंबा परत घेतला, म्हणजे देतात पण काढून घेतात पण, मग हे कशावरनं चाललंय हा पण मुद्दा राहतो. आणि दुसरा मुद्दा असा आहे की त्यांनी कोणाला पाठिंबा काही एका माणसाला दिलेला नाही, त्यांनी महाविकास आघाडीच्या लोकांना दिला आहे, महायुतीच्या लोकांना दिलेला आहे. आम्ही समाज म्हणून एकच विनंती आहे आम्हाला की बाबा ज्या धनगर बांधवाला पण आमची विनंती आहे की ज्या धनगर बांधवांसाठी आम्ही नरहर झिरवळ साहेब आम्हाला भेटायला आलते जरांगे पाटलांना, आणि एस टीच्या आंदोलनाला चौंडीमध्ये धनगर बांधवाला मराठा समाजानं जाहीर असा पाठिंबा दिला. त्यावेळेस संघर्ष योद्धा म्हणून जरांगे पाटलांना झिरवळ साहेब आले आणि म्हटले की जरांगे पाटील साहेब आपण एकत्र राहूया, आमच्यात का घुसखोरी करतात तुम्ही, आमच्या विरोधामध्ये का करता? जरांगे पाटलांनी एकच शब्द वापरला की आपण गावगाड्यामध्ये एक आहे आणि आपल्याला सर्व राजकीय नेत्यांनी आजपर्यंत फसवणूक केली, जे काय मिळतंय थोडं थोडं घेऊ. आमची भूमिका स्पष्ट आहे, धनगर समाज असेल, दलित समाज असेल, मुस्लिम समाज असेल, सर्वांना बरोबर घेऊन जायचं. मराठा समाजानं मोठ्या भावाच्या भूमिकेत आजपर्यंत राहिलेला आहे. आमचा अजेंडा हा मराठा आरक्षण आहे, त्याच्यासाठी आमचे बळी गेले तरी चालतील, राजकीय अजेंडा आमचा नाही. परंतु ज्यांना ज्यांना वाटतंय मराठ्यांची मतावर राजकारण करू वाटतंय त्यांना त्यांना मराठा समाजात ज्यांनी ज्यांनी विरोध करते त्यांना धडा शिकवणं आमचं काम आहे. म्हणून आम्ही समाजाला आव्हान करणार आहे की समाजाला जो वाटतोय उद्या संध्याकाळपर्यंत सातशे लोकांना तालुक्यामधील मॅसेज एट ए टाईम जातील प्रत्येकाला गनिमी काव्यानं.
परवा एक पत्रकार परिषद झाली, परवा एक पत्रकार परिषद झाली, आज एक पत्रकार परिषद. मराठा समाजामध्ये फूट पडली आहे का माळशिरस तालुक्यात?
तेही मराठा समाजाचं काम करतात, परंतु एक दोन जणांनी पत्रकार परिषद घेऊन किंवा एका संघटनेनं पत्रकार परिषद घेऊन समाजाचा पाठिंबा नसतो, त्याच्यासाठी सगळ्या गावगाड्यातल्या समाजाला विश्वासात घ्यावं लागतं आणि पाठिंबा का जाहीर केला हा पहिला प्रश्न आहे. पाठिंबा कुणी द्यायला सांगितलं, समाजाला स्वतंत्र दिला तुम्ही का वैयक्तिक पाठिंबा दिला हा प्रश्न आहे. त्यांनी आंदोलनामध्ये किती वेळा आले, आंदोलनामध्ये किती दिवस त्यांनी सहकार्य काम केलं आहे हा महत्त्वाचा मुद्दा आहे. परंतु एक दोन माणसांनी पाठिंबा म्हटलं म्हणून पाठिंबा होत नाही आणि तसा पाठिंबा महाविकास आघाडीला बी आमचा नाही, महायुतीला पण नाही आणि अपक्षाला पण नाही, हेही जाहीर करतो. म्हणजे संभ्रम दूर होईल. लोकसभेला ज्या पद्धतीने जरांगे पाटलांनी संदेश काय काय ठिकाणी दिले की बाबा म आपल्याला गनिमी काव्याने जे काय करायचं असेल ते करा, ह्या ठिकाणी गनिमी काव्याने लोक जे काय करायचे आहेत ना ते गनिमी काव्याने मराठा सभा सुज्ञ आहे. वेगवेगळी परिस्थिती आहे प्रत्येक तालुक्यातली, आज प्रत्येक तालुक्यात वेगळी परिस्थिती येऊन ठेपलेली आहे. म्हणजे असं काही नाही की जरांगे पाटलांनी स्पष्ट सांगितलं आहे मला चारही पक्षाच घेणं देणं नाही, जो पक्षाचा चांगला उमेदवार असेल मग तो महायुतीचा असू द्या, महाविकास आघाडीचा असू द्या किंवा अपक्ष असू द्या, जो चांगला उमेदवार असेल त्याला तुम्ही मतदान करा, हे जरांगे पाटलांनी स्पष्ट सांगितलेलं आहे. त्याच्यामुळे जरांगे पाटलांनी कुठंच सांगितलं नाही असं की महाविकास आघाडीला पाठिंबा आणि महायुतीला पाठिंबा. त्याच्यामुळे संभ्रमात मराठ्यांनी राहू नये, तालुक्याची परिस्थिती बघून मराठ्यांना मतदान करायचं एवढंच सांगतो. लोकसभेप्रमाणे करा म्हटले नाहीत, करा म्हणजे एका एकजुटीने एक शिक्क्यानं मतदान करा, कुणाला करायचं चारही पक्षातल्या कुणालाही करा, पण एक एक शिक्का चाला.
बारा उमेदवारापैकी कुठला चांगला उमेदवार तुमच्या निदर्शनास आला का?
आम्हाला बाराच्या बारा जणांनी फोन केले, परंतु आम्ही त्यांना विनंती केली की समाजाचा मालक आम्ही होऊ शकत नाही, आम्ही समाजाचं काम करतोय. सम मी पाठिंबा देणं म्हणजे समाजाने पाठिंबा दिल्यासारखं होतो, आम्ही सगळेजण काम करत असल्यामुळे. आणि आम्ही वैयक्तिक कधीही कुणाला पाठिंबा देणार, समाजाची जी काय आहे भावना सत्तर गावातली जी समजली त्या भावनेवरनं समाजाने सांगितलं की बाबांनो तुम्ही स्पष्ट तुम्ही काय करू नका, आम्हाला तुम्हाला जेवढं सांगायचं तेवढं तुम्ही सांगितलंय आणि तुमच्या सूचना आमच्यापर्यंत आलेत, परंतु तुम्ही एकदा आता जरांगे पाटलांना भेटून या, अहवाल द्या आणि जरांगे पाटील काय सांगते तेही आम्हाला सांगा, त्याच्यावर आम्ही निर्णय घेऊ. पहिला मुद्दा जरांगे पाटलांनी सांगितले सुपडा साफ तर शंभर टक्के होणार, पण कोणाचा होणार हा धन धनगर समाज, मराठा समाज, बहुजन समाज, दलित समाज, मुस्लिम समाज हे ठरवणार आणि एका समाजावरती हे राजकारण चालणार नाही. अख्ख्या महाराष्ट्राचं सरकार, सर्वपक्षीय सरकार कुठलं जरी आलं तरी ते सरकार बहुजन, मुस्लिम, दलित या सर्वांचं त्यांना वोटिंग लागणार आहे आणि त्यांच्यामुळं ही सत्ता येणार आहे, एका मराठा समाजावर येणार नाही. परंतु मराठा समाज हा मोठा भाव कायमस्वरूपी राहणार आहे, मोठ्या भावामुळं या मराठा सरकार येणार आहे कोणाच्या
उमेदवाराच्या धोरणावरती पक्ष चालत नाही, पक्षाच्या धोरणावरती उमेदवाराला चालवावं लागतं.
बरं,
मग तुम्ही चांगल्या उमेदवाराला कुठल्या ह्याच्यातून हे करायला सांगणार? त्याला जी पक्षाची धोरण आहे त्यानुसारच वागावं लागेल. मग तुम्हाला असं काय वाटतं की कुठला पक्ष तुमच्या ह्याच्यानुसार
शंभर टक्के. कुठल्याच पक्षाने आम्हाला आजपर्यंत एक्केचाळीस वर्ष सगळ्यांनी आमच्या दोनशे अडीचशे बांधवाचे मतदान हा गणिम गाव करणार ना आम्ही.
करणार कसं करणार कसं हे?
आता आम्ही स्पष्ट कुणाला नाव स्पष्ट कुणाला नाव घेतलं का आम्ही कोणाचं? आम्ही कोणाचंही नाव घेतलेलं नाही, कारण की मराठा समाज सुज्ञ आहे. आम्ही करणार असं की जो उमेदवार मराठा समाजाच्या हिताचं आणि भविष्याच्या दृष्टीनं, लेकराबाळांच्या अडचणीच्या दृष्टीनं आम्हाला जो चांगला वाटेल त्या उमेदवाराला मराठा समाज मतदान करेल.
तुम्ही गनिमी कावा केला, उमेदवाराला दिली, निवडून आला, पण त्याची काय गॅरंटी की बाबा भविष्यात मराठा आरक्षणासाठी काम करेल?
त्याच्याकडून पण गनिमी काव्याने आम्ही करून घेतलं, काय घ्यायचं
गनिमी काव्याने करून घेतलं म्हणजे उमेदवाराला कुठल्या मतं द्यायचे ते ठरलंय.
हो ठरलं नाही म्हणजे बारा बारा उमेदवाराकडून वधून घेतलं, तुम्ही काय करणार आमच्यासाठी म्हणून. मग त्याच्या बारा जणांना आपण बघू काय करायचं. प्रत्येक गाव सत्तर गावातल्या पोरांचं मेसेज आहे, दहा दहा मुलांचं. आणि जे मराठा समाजाचं सेवक आहेत का ते सगळेजण बैठकीला हजर होते सत्तर गावात. आणि सत्तर गावातील लोक प्रत्येकाला मतदान, सत्तर लोकांना दहा दहा लोक जे आहेत ना त्या गावामधले, ते प्रत्येकापर्यंत मेसेज स्पष्ट जाणार आहे की काय करायचं. आणि पहिलेच मनात बांधलेलं आहे लोकांनी, आम्ही मेसेज द्यायची गरज नाही, परंतु परंतु आम्ही मेसेज देण्याची गरज नाही, परंतु तरी एखाद्या गावाला वाटलं काय करायचं तरी आम्ही त्यांना मेसेज देणार.